महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आज शिवसेनेची नांदेडमध्ये सभा आहे. उदय सावंत या सभेला हजेरी लावणार आहेत. आपल्यासोबत आपण पाहू शकता शिवसेनेचा कसा माहोल झालेला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात नागरिक या सभेला येताना पाहायला मिळतात. तिकडल्या साईडला आपण पाहू शकता, महिला देखील या सभेमध्ये सामील होताना पाहायला मिळतात. आपल्यासोबत चारही उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 2 मधील. काय सांगसाल, आज सभा आहे उदय सावंत यांची, काय माहोल आहे?
महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही महाराष्ट्रात निवडणूक होत आहे आणि आज नांदेडमध्ये शिवसेनेचे नेते व राज्याचे उद्योग व मराठी भाषा कॅबिनेट मंत्री उदयजी सावंत साहेबांच्या सभेला हा प्रचंड जनसमुदाय स्वयंस्फूर्तीने आज बाहेर निघला आहे आणि याच्यावरूनच तुम्ही लक्षात माहिती घेऊ शकता की आमच्या चारही चार उमेदवार जे उमेदवार आहेत यांचा 100% विजय होणार आहे आणि या विजयाचं संपूर्ण श्रेय या भागाचे लोकप्रिय आमदार बालाजी भाऊ कल्याणकर, त्यांनी जी जनतेची सेवा केली, विकासासाठी अनेक कामं आणली, अनेक योजना आणल्या, अनेक कृषी महाविद्यालय असो, दवाखाना असो, अहिल्यादेवीचं स्मारक असो, तरोड्यामध्ये घरकुल असो, प्रचंड प्रमाणात नांदेड शहरामध्ये त्यांनी घरकुल असो की अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे हे आमचे चारही उमेदवार प्रचंड मताने विजयी होणार आहेत, यात शंका नाही.
काय वातावरण झालंय आता या सभेमध्ये? उदय सावंत काय बोलणार आहेत, काय लक्ष लागले नागरिकांचं त्यांच्याकडे?
आता नागरिकांना आता असं वाटायला की आता हे विजयाची सभा आहे, तर विजयाच्या सभेला नेते एकनाथराव शिंदे साहेब येतील, पण जी नागरिकांचा जो उत्साह आहे की आपल्या पक्षाचे नेते येत आहेत, ते कॅबिनेट मंत्री एक मोठ्या दर्जाचे नेते आहेत, ते 3 वेळेस कॅबिनेट मंत्री राहिलेले मंत्री आहेत ते, आणि त्यामुळं लोक आज स्वयंस्फूर्तीने आज सभेला निघालेले आहेत आणि हा जनसमुदाय इथूनच नाही तर प्रत्येक गल्ले गल्लीतून अशा रॅली टाईप मध्ये यायलेत लोक. हे फक्त तुम्हाला एक हे झलक आहे. ते म्हणतात ये तो खाली झाकी आणि दुसरं बघा बाकी काय ते म्हणतात ना, पिक्चर अभी बाकी आहे. आणि त्याच्यामुळं प्रचंड मतानी आमचे चारही उमेदवार निवडून आले. आजच डिक्लेअर करून टाकतो आमच्या गोविंदरावच्या समोर, बस साक्षी.
किती लोकांची या सभेला हजेरी लावणार आहे, काय सांगसाल?
कमीत कमी 5,000पेक्षा जास्तच लोक येतील, पण कमी येणार नाही. 5-7 हजार लोक, 5,000पेक्षा वरच.
भाजपच्या सभेनंतर शिवसेनेची सभा होती.
कसं आहे, आम्हाला एवढा जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि आमदाराची इथली लोकप्रियता पाहता वर सर्वे रिपोर्ट होता की बाबा बालाजी कल्याणकर जे उत्तर मतदारसंघाचे जे 40 उमेदवार आहेत त्यांच्या नेतृत्वाखालीच इथं निवडून येतील आणि पूर्ण महाराष्ट्रात निवडणुका लागलेल्या आहेत. त्यामुळं आम्ही काय स्टार प्रचारकांना जास्त इथं आग्रह केला नाही कोणता आणि आज उदय सावंत साहेब येत आहेत, याच्यामुळं आमचा विजय, आमच्या उमेदवाराचा विजय निश्चित आहे.
नक्कीच, तर आपण पाहिलं असेल, एकंदरीत आज शिवसेनेची सभा होताना पाहायला मिळते. उदय सावंत यांच्या सभेला हजेरी लावणार आहेत. एकंदरीत पाहू शकता, मागल्या साईडला महिला नागरिक या सभेसाठी सहभागी होण्यासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. तर आपण पाहू शकता, थोड्याच वेळात उदय सावंत यांची सभा नांदेड इथं होणार आहे. तेव्हा संपलं DC9 Marathi news, Nanded.